नमस्कार. आज आपण विशेष करून लहान मुलांसारखी म्हणजे त्यांच्या आवडीची भाजी बनवणार आहोत, सुकी वांग्याची भाजी. तर त्यासाठी आपण अर्धा किलो वांगे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेत मी. थोडे थोडे देठं काढायचे, बाकी देठं ठेवायचेच अर्धे, कारण खाताना ते चांगले लागतात. आणि दोन बटाटे घेतलेले आहेत साल काढून धुवून, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, चार हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता दोन काड्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या, दोन तुकडे अद्रक. आणि त्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो मी आत्ताच काढून दाखवते तुम्हाला. हा गरम मसाला आहे, तो मी दोन चमचे घेणार आहे. धना पावडर दोन चमचे, हळद अर्धा चमचा आणि जिरं पावडर एक चमचा आणि थोडीशी मेथी पावडर, त्याच्यामध्ये मी दालचिनी मिक्स केलेली आहे, तो अर्धा चमचा घेणार आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आणि शेवटी आपण मसाल्यामध्ये सगळं झाल्यावर हा मॅजिक मसाला थोडासा टाकणार आहोत, ते बघूया नंतर. तर वांगे आपण स्वच्छ धुवून या प्रकारे कापून घेतले, हे देठं थोडे थोडे ठेवलेले आहेत. आणि बटाटे पण ह्या साईजचे कापून घेतलेले आहे, मीडियम साईजचे. आणि आता अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आपण त्याची पेस्ट करणार आहोत मिक्सरमध्ये. आणि टोमॅटोचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण नंतर फोडणीला टाकणार आहोत. दोन कांदे घेतलेले आहेत हे, तर हे पण आपण बारीक कापून फोडणीला घालणार आहोत आणि हा मसाला वरून टाकणार आहोत. तर चला आता फोडणीची तयारी करूया. तर आपण भाजीची तयारी करूया. कढई ठेवलेली आहे गॅसवर, गॅस फुल केलेला आहे आणि कढई तापलेली आहे. तर तेल टाकून घेऊया. तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. मोहरी टाकून घेऊया. त्यानंतर आपण ही पेस्ट जी केलेली आहे अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्त्याची, ती टाकून घेऊया. गॅस थोडा कमी करूया कारण एकदम तो थोडंसं.
कांदा टाकूया. गॅस फास्ट करून हलवत राहायचं. या कांद्याला आता दोन ते तीन मिनिट लागतील शिजायला. आपला कांदा आता होत आलेला आहे. अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण याची जी पेस्ट आहे ती पण चांगली झालेली आहे. आणि कांदा चांगला हलका होईपर्यंत, म्हणजे चमच्याला हलका लागेपर्यंत किंवा सोनेरी होईपर्यंत परतत राहायचा. आता त्याच्यानंतर आपण हे मसाले टाकूया. मॅजिक मसाला टाकूया, थोडासाच टाकायचा, अर्धा. आपल्या आता कापलेला बटाटा आणि वांगे टाकून घेऊया. आणि त्याबरोबर लगेच टोमॅटो पण आपण टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित त्याला हलवायचं. सुरुवातीला थोडीशी हलवायची मेहनत घ्यायची भाजीला. आता आपण बारीक गॅस करून याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत आणि दोन किंवा तीन मिनिटांनी आपण परत हलवून घ्यायचं आहे. गॅस बारीक करूया आणि हे झाकण ठेवूया. आपली भाजी आता झालेली आहे. दोनदा मी तिला खालीवर केलेलं आहे. बघू शकता व्यवस्थित झाले, एकदम छान शिजले.
तर गॅस बंद करूया आणि कोथिंबीर टाकून घेऊया. लहान मुलांच्या आवडीची भाजी आज बनवलेली आहे, सुकी वांग्याची भाजी. तर जरूर बनवा आणि सांगा कमेंटद्वारे की भाजी कशी झाली ती. खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.